नमस्कार, आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज 25 मार्च 2024. आज सकाळी उजनी धरणाची काय स्थिती आहे, उजनी धरणातून भीमा नदीमध्ये सोडलेलं पाणी कितपत बंद केलेलं आहे आणि त्यातून पाणी किती सोडलेलं आहे, तसेच आजची टक्केवारी किती प्रमाणात घटलेली आहे, याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. खरं तर पहिला प्रश्न असा आहे, उजनीसाठी अर्धा TMC पाणी पिण्यासाठी लागणार असतं, त्यासाठी उजनी धरणातून 6 TMC पाणी सोडण्याचं नियोजन केलं होतं, परंतु नियोजनाचा बोजवारा यावेळेस पण उडलेला आहे. कालव्यामधून पाणी सोडतानाही तीच परिस्थिती आणि नदीतून पाणी सोडतानाही तीच परिस्थिती. कारण 6 TMC पाणी सोडण्याचं नियोजन असताना जवळपास 10 TMC पाणी म्हणजे 9 पॉईंट काहीतरी 97 एवढं TMC पाणी सोडलेलं गेलेलं आहे. का सोडलं गेलं? उजनीचा जो औज बंधारा आहे आणि चिंचपूर बंधारा आहे तो भरल्यानंतरही पाणी चालूच ठेवलं आहे आणि आज तागायतपर्यंत पाणी चालू आहे. 11 मार्चपासून ते आज 25 मार्चपर्यंत जवळपास 14 ते 15 दिवस पाणी अविरतपणे चालू आहे. ज्या कारणासाठी पाणी सोडलं होतं ते कारण साध्य होऊनसुद्धा कदाचित इलेक्शनचा पिरियड असल्यामुळं कर्नाटकामधील जनतेला खुश करण्यासाठी आपल्या उजनीवर डल्ला मारण्याचा जर प्रयत्न नाही ना, अशी शंका आल्याशिवाय राहत नाही. सकाळी 6 वाजता उजनी धरणाची एकूण पाणी पातळी 487.900 मीटर, तर एकूण पाणी साठा हा 1267.65 दशलक्ष घनमीटर अर्थात 44.76 TMC. तर मायनस पातळीतील पाणी मायनस 535.16 दशलक्ष घनमीटर पाणी संपवलेलं आहे, संपलं नाही, संपवलेलं आहे. तर TMCमध्ये बघितलं तर मायनस 18.90 TMCपर्यंत उजनी धरण गेलेलं आहे आणि बाष्पीभवनाचा वेग हा कायम राहिलेला आहे, तो 6.18 आहे. आणि उजनी धरणातून जे 6000 क्युसेकचा विसर्ग सोडण्यात आलेला होता त्या विसर्गामध्ये काल 1000ने कमी करून तो 5000 करण्यात आला, परत नंतर आज कमी करून तो 2000 क्युसेक विसर्ग करण्यात आला. हा 2000 क्युसेक विसर्ग का सोडला जातोय, कशासाठी सोडला जातोय, कोणत्या आमदाराच्या दबावाखाली सोडला जातोय, याचा विचार करणं शेतकऱ्यासाठी गरजेचं आहे. कारण कालव्यामधून पाणी सोडा म्हणून अर्थ मागणी असताना कालव्याचा विचार न करता उजनीतून भीमा नदीमध्ये गेले 10-15 दिवस झालं पाणी चालू आहे. खरं तर 10 दिवसाची पाळी त्यांनी गृहीत धरली होती. 20 तारखेला औज आणि चिंचपूर बंदरमध्ये पाणी पोचलेलं होतं, तरी पण आणखीही पाणी सोडण्याचं नियोजन का आहे? अधीक्षक अभियंता धीरज साळे यांना फोन केला असता ते फोनवर येत नाहीत, बोलत नाहीत. म्हणजे याचा अर्थ काय, त्यांच्यावर कोणाचा एवढा प्रेशर आहे की उजनीची माहिती देण्यासाठीही पत्रकारांना फोन <clears throat> उचलत नाहीत.
उजनी धरण संघर्ष समितीच्या अध्यक्षांनी धीरज साळे यांना निलंबित करावं, उजनीचं जे अयोग्य नियोजन केलेलं आहे त्याबद्दल त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी अशी मागणी त्यांनी आपल्या निवेदनाद्वारे केली आहे. परंतु हे राजकीय लोक आपल्या मताच्या पोळ्या भाजून घेण्यासाठी हे पाऊल उचलतील का? उजनीबद्दल कुणालाही काही वाटत नाही आणि वाटलंच तर ते फक्त आपल्या वाट्याला पाणी येण्यासाठी आबदताना दिसत आहेत. उजनीचं पाणी कर्नाटकमध्ये जातं आहे, परंतु आपल्या पुणे जिल्ह्यातील वरच्या धरणातून एक थेंबही खाली पाणी येणार नाही असे आपल्या उपमुख्यमंत्री महोदयाने जाहीर केलं. कारण त्यांच्या पुणे जिल्ह्यातील धरणातून पाणी आलं तर आपल्या उजनीला फायदा होऊ शकतो, परंतु महाराष्ट्र राज्यात सर्वात मोठ्या असणारं धरण उजनी, या उजनीतून मात्र कर्नाटक भागाला पाणी पुरवठा होतोय, केला जातोय. यामागचं कारण काय? कारण आता लोकसभेचे इलेक्शन लागलेले आहेत. कर्नाटकमधील लोकांचा पाण्याचा बी त्यांनाही पाण्याची टंचाई आहेच, नाहीच नाही, परंतु आपल्या महाराष्ट्रातील, आपल्या माढा तालुक्यातील, सोलापूर जिल्ह्यातील उजनी धरणाचं पाणी कर्नाटकसाठी का? ते पाणी आपल्याला देऊ शकतात का? नाही देत. मध्यंतरी सोलापूरला पाणी आणण्यासाठी कर्नाटकमधून पाण्याचा जो नियोजन केलं होतं त्याला त्या तिथल्या राज्यकर्त्यांनी, शेतकऱ्यांनी, नागरिकांनी विरोध केला. मग आपला विरोध का होत नाही? आपले राजकारणी काय फक्त मताचा जोगाव मागण्यापुरतंच आपलं पाण्याचा वापर करतात का? परंतु या गोष्टीमुळे आपल्या शेतकऱ्याच्या तोंडचं पाणी पळालेलं आहे. कालव्यातून एक पाणी दिलं असतं, नंतर भीमा नदीत पाणी सोडलं असतं तर पुढील 2 महिने सुखाचा काळ गेला असता. परंतु महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातील जनतेला सुखाचा दिवस येऊ नये यासाठी हे राजकारणी लोक आतोआत प्रयत्न करताना दिसत आहेत. खरं तर उजनी ही आपल्यासाठी आहे. उजनीसाठी योगदान देणाऱ्या माणसांची परिस्थिती बघितलं तर जवळपास 2-2, 3-3 किलोमीटर पाणी खाली गेलेलं आहे आणि तिथून पाणी आणण्यासाठी त्यांची जी धडपड चालू आहे ती न बघवण्यासारखी आहे. खरं तर ह्या गोष्टीचा सर्वांनी विचार केला पाहिजे. आता आपल्याकडं हातात मतं आहे, त्या मताचं रूपांतर आपल्या रोषातून कसं करायचं हे आपल्या आपल्या परीनं जाणलं पाहिजे. ह्यात कोणत्या पक्षाचा बघायचं नाही, कोण सत्ताधारी फक्त आहेत त्यांच्यावरच फक्त आपलं लक्ष केंद्रित झालं पाहिजे. आपल्या उजनीचं पाणी पळवणाऱ्या लोकांना धडा शिकवला पाहिजे. तो मग कोणत्याही पक्षाचा असो, राष्ट्रवादी असो, भाजप असो, शिवसेना असो किंवा काँग्रेस असो किंवा कोणत्याही इतर पक्षाचं कोणी राज्यकर्ता असला तर त्याला धडा शिकवावा लागेल, शिकवण्याची वेळ आलेली आहे. तर अशाच उजनीच्या ताज्या घडामोडीसाठी, ताज्या अपडेटसाठी आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. उजनी धरण अपडेटसाठी बेंबळेहून सिद्धेश्वर शिंदे. धन्यवाद.